समाज कल्याण विभागांतर्गत 219 जागांसाठीची जी भरती प्रक्रिया घेण्यात आली होती याचा पाहू शकता अंतिम निकाल म्हणजेच उमेदवारांची दुसरी उत्तर तालिका गेल्याच आठवड्यामध्ये जाहीर करण्यात आली होती. आता ह्या दुसऱ्या उत्तर तालिकेमध्ये काय बदललं होतं तुम्ही स्वतः चेक केलं असेल की काही प्रश्न जे आहेत चुकीचे होते ते रद्द करण्यात आले होते. तर अशा प्रश्नांचे चुकीचे प्रश्न जे होते त्यांचे गुण मिळणार आहेत का आणि त्यांचे गुण वाढतील का? त्याचबरोबर चुकीच्या प्रश्नांची गुणांचे अपडेट नॉर्मलायझेशन नंतर, नॉर्मलायझेशन आता होईलच आणि नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर किती गुण वाढतील आणि किती कमी होऊ शकतात, त्याचबरोबर अंतिम कट ऑफ जी आहे ही कशी असणार आहे, त्याचबरोबर निकाल जो निवड यादी आहे कधीपर्यंत लागू शकते, व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये विस्तारित पद्धतीने या सगळ्याबद्दलची माहिती जाणून घेऊयात. तर आपला सगळ्यात पहिला प्रश्न जो होता, सगळ्यांचे मार्क्स जे आहेत हे गुण वाढू शकतात का, सगळ्यांचे गुण जे आहे हे वाढण्याची शक्यता किती आहे? तर पाहू शकता तुम्ही दुसरी उत्तर तालिका चेक केली असेल, तुम्ही जे ऑब्जेक्शन घेतले होते ते प्रश्न एकदा रद्द झालेत किंवा त्यांचे पर्याय चेंजेस झालेले आहेत. आता अशा वेळेला पाहू शकता गुण दिले जाऊ शकतात, पण तरीसुद्धा पाहिलं तुम्ही अधिकृत जे संकेतस्थळ आहे ते सध्या not reachable आहे, म्हणजेच डाऊन आहे, सर्व्हर डाऊन आहे, ओपन होत नाही आहे. पण तुम्ही जर चेक केलं तर त्याबद्दल कोणतीही अपडेट देण्यात आली नाही की तुमचे जे कॅन्सल प्रश्न झालेत, उत्तर तालिका तुम्ही चेक केलीत ते स्पष्टपणे रेड लाईटमध्ये, रेड ज्या अक्षरामध्ये, लाल अक्षरामध्ये सांगण्यात आलं होतं की हा प्रश्न सगळ्यांसाठी कॅन्सल झाला आहे, पण त्याचे गुण मात्र कुणाला देण्यात आले नाही आहेत. तर दुसऱ्या उत्तर तालिकेमध्ये कॅन्सल रद्द झालेल्या गुणांचे मार्क्स हे द्यायला पाहिजे होते, पण तशी अपडेट आलेली नाही आहे. तुम्ही जर पाहिलं पाहू शकता आता नागपूर महानगरपालिकेची जी दुसरी उत्तर तालिका उपलब्ध झाले तर यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर ऑब्जेक्शन रेड्रेसल समरी असं डिटेलमध्ये जी अपडेट आहे, नोटीस जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता प्रत्येक पदानुसार जे मार्क्स डेट आहे, शिफ्ट आहे, त्या शिफ्टमध्ये कोणते क्वेश्चन ID आहेत, त्याच्यामध्ये काय काय चेंज झालेत याची माहिती त्यामध्ये दर्शवण्यात आली आहे प्रत्येक पदानुसार. की म्हणजे पाहू शकता मल्टिपल आन्सर करेक्ट आहेत ऑप्शनमधून, आन्सर की चेंज झाले, त्याचबरोबर प्रश्न पूर्णपणे चुकलाय तर या संदर्भातली माहिती त्यामध्ये दर्शवण्यात आली आहे की काय काय चुकलंय, काय काय इन्फॉर्मेशन आहे, कोणकोणत्या शिफ्टमध्ये कोणकोणत्या पदासाठी हे चेंज झालेत. अशी अपडेट ही समाज कल्याण विभागांतर्गत सुद्धा अपेक्षित होती, पण त्याबद्दल अशी कोणतीही अपडेट समाज कल्याण विभागाकडून सूचनापत्रक हे जारी झालेलं नाहीये. फक्त आन्सर की उपलब्ध झाले आणि त्याच्यामध्ये जे प्रश्न चुकलेत त्याचे सगळ्यांचे रद्द झालेत, कुणालाच मार्क्स नाहीये, कुणाला वाढले नाहीयेत, कुणाला कमी झाले नाहीयेत. तर हा जो इश्यू झालेला आहे लवकरात लवकर अपेक्षित आहे की त्याचे जे मार्क्स आहेत उमेदवारांना दिले जातील आणि चुकीच्या प्रश्नांच्या उमेदवारांना मार्क्स मिळून पाहू शकता 2 ते 4 गुण त्यांचे त्याच्यामध्ये सगळ्यांचे वाढू शकतात. तर या संदर्भातली अपडेट नॉर्मलायझेशनच्या अगोदरच उमेदवारांचे गुण जे जाहीर केले जातील त्यामध्ये येण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर उमेदवारांचे गुण हे वाढण्याची शक्यता आहे. कॅन्सल झालेल्या गुण जे प्रश्न आहेत त्यांचे गुण देणं आवश्यक आहे. तर या संदर्भात लवकरच अपडेट अपेक्षित आहे, त्यामुळे सगळ्यांचे मार्क्स वाढू शकतात. आता पाहू शकता दुसरी प्रोसेस यानंतर नॉर्मलायझेशनची असणार आहे. म्हणजे पाहू शकता आता तुमचे दुसरे उत्तर तालिका जाहीर झाले, तुमचे मार्क्स तुम्हाला समजलेले आहेत, 90 आहेत, 100 आहेत, किती आहेत ते तुम्ही चेक केले असेल. मायनस मार्किंग म्हणजे निगेटिव्ह मार्किंग कट करून आता यानंतरनं जी सोपी शिफ्ट असेल त्याचे मार्क्स कमी होतील आणि हार्ड शिफ्टचे मार्क्स वाढतील. तर यामध्ये कशी असणार आहे नॉर्मलायझेशन प्रोसेस आपण या अगोदरसुद्धा पाहिली होती, तर पुन्हा एकदा पाहून घेऊयात की नॉर्मलायझेशन कसं होतं. याची विस्तारित जी माहिती आहे अधिकृत जे तुम्ही संकेतस्थळ चेक केलं तर इथे नॉर्मलायझेशन कशा पद्धतीने केलं जातं याबद्दलची माहिती या जाहिरातीमध्येच दर्शवण्यात आली होती. कशा पद्धतीने नॉर्मलायझेशन प्रोसेस पूर्ण केली जाते. ही संगणक आधारित फॉर्म्युला असल्यामुळे ती परफेक्ट असते. साध्या आणि सोप्या सरळ भाषेमध्ये जी शिफ्ट सोपी असते तिथे मार्क्स कमी होतात आणि हार्डमध्ये वाढतात. फक्त ज्या परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रामध्ये होतात अशासाठीच TCS कडून नॉर्मलायझेशन केलं जातं. म्हणजे पाहू शकता समाज कल्याण निरीक्षक आहे, गृहपाल अधीक्षक, हे सगळी पदे एकापेक्षा जास्त सत्रामध्ये परीक्षा आयोजित करण्यात आली होती, त्यामुळे नॉर्मलायझेशन करून मार्क्स कमी जास्त होणार आहेत. तुम्ही जर ICDSची आता सध्या जो निकाल लागलेला आहे, ICDSचा तुम्ही निकाल जर चेक केला असेल त्याची जी आन्सर की आहे म्हणजेच त्यांचे जी उमेदवारांची गुणतालिका आहे त्यामध्ये पाहू शकता काही उमेदवारांना 88 ते 90 होते, त्यांचे 100 झालेले आहेत. 88चे 90 पडलेले असे गुण आहेत यांना. त्याच्यामध्ये पाहू शकता आता असा उमेदवार आहे तुमचं समाज कल्याणमध्ये तुम्हाला 90 गुण आहेत म्हणजे तुम्ही पात्र ठरता. 90 गुणांचे 110, 100 इतके झालेले आहेत नॉर्मलायझेशन नंतरनं. तर काहींचे 100 जे आहेत, 100वर असणारे सोप्या शिफ्टचे ते 90च्या आतमध्ये आलेले आहेत. ते ऑटोमॅटिकली क्वालिफाय असताना डिस्क्वालिफाय सुद्धा झालेले आहेत कारण 90पेक्षा कमी झालेल्यामुळे. तर पाहू शकता नॉर्मलायझेशनमुळे असा इफेक्ट होत आहे आणि हाच इफेक्ट हा समाज कल्याण विभागाच्या भरती प्रक्रियेमध्ये सुद्धा अपेक्षित आहे. तर नॉर्मलायझेशन नंतर कम गुण जे आहेत हे कमी जास्त नक्कीच होणार आहेत. आता पाहू शकता दुसरा प्रश्न, 90पेक्षा कमी असणाऱ्यांचं काय होणार आहे? तर सांगितल्या पद्धतीने पाहू शकता उत्तर तालिकेमध्ये मार्क काउंट केल्यानंतर जर 90पेक्षा कमी असतील तर अशा उमेदवारांचे गुण आक्षेपानंतर ऑब्जेक्शन झालेलं आहे. ऑब्जेक्शन नंतर चुकीच्या प्रश्नांचे मार्क्स वाढू शकतात, जे आपल्याला लवकरच समजेल की त्यांचे गुण वाढणार आहेत, मार्क्स वाढणार आहेत का कमी आहेत, आणि त्यानंतर नॉर्मलायझेशनमध्ये त्यांचे गुण वाढतील. त्यामुळे अशा उमेदवारांना अजूनसुद्धा चान्सेस आहेत, संधी आहे. पाहू शकता वेगळ्या कॅटेगरी प्रवर्गामध्ये जर असतील, दिव्यांग असेल किंवा भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, 90 गुण सुद्धा अशा कॅटेगरीसाठी खूप होतात. तर यामुळे चान्सेस तुम्हाला या ठिकाणी सुद्धा आहेत. आता पेपर सोपे होते का हार्ड होते हा सुद्धा प्रश्न आपण या अगोदर घेतला होता.
तर आपण चेक केलं तर पाहू शकता 130 ते 150च्या दरम्यान बहुतांश उमेदवार असणार आहेत, कारण पेपर इतके सोपे पण नव्हते आणि इतके हार्ड पण नव्हते. जास्त 160 170 असणारी मुलं खूपच कमी असणार आहेत, 130 150 दरम्यान असणार आहेत आणि त्यानंतरनं नॉर्मलायझेशनमध्ये त्यांचे गुण वाढून 150 160 पर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे कट ऑफ कशी असेल हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता अजून एक प्रश्न आपण पाहूयात की 100 ते 130 मध्ये निवडीचे चान्सेस किती असणार आहेत. तर सध्या पाहू शकता 100 ते 130 असणारे नॉर्मलायझेशन नंतर पुढे मागे जाणार आहेत. नॉर्मलायझेशन झाल्यामुळे त्याचा एक्झॅक्ट अंदाज सांगता येणार नाहीये. 130 चे 110 सुद्धा होतील, 150 सुद्धा होतील. त्यामुळे नॉर्मलायझेशनमध्ये 100 ते 130 मध्ये असणाऱ्या जे उमेदवार आहेत, कॅन्डिडेट आहेत, यांना सगळ्यात चांगली संधी असणार आहे. आता जो कट ऑफ आहे हा कितीपर्यंत लागू शकतो, अंतिम कट ऑफ जो आहे नॉर्मलायझेशन नंतरचा हा कितीपर्यंत लागू शकतो, आपण सेफ स्कोर पहिल्यांदा पाहून घेऊयात. नॉर्मलायझेशन नंतरचा सेफ स्कोर जो आहे हा कितीपर्यंत असण्याची शक्यता आहे. तर पाहू शकता गृहपाल अधीक्षक महिलांसाठी 92 जागा 165 पर्यंत हा सेफ स्कोर मानता येईल. त्यानंतर पाहू शकता वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक एकूण 5 जागा 170 प्लस हा कट ऑफ म्हणजे सेफ स्कोर तुम्हाला मानता येईल 170 प्लस असतील तर. गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण 61 जागा 165 प्लस हा सेफ स्कोर मानता येईल. कारण पाहू शकता एका जागेसाठी जवळजवळ 1300 ते 1400 अर्ज होते, त्यामुळे कॉम्पिटिशन खूप जास्त होती. समाज कल्याण निरीक्षकसाठी सुद्धा तुम्ही पाहिलं तर यामध्ये समाज कल्याण निरीक्षक 39 जागा 170 प्लस ही कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर पाहू शकता उच्च श्रेणी लघुलेखक या पदासाठीच्या एकूण 10 जागा 135 पर्यंत जाऊ शकते. यामध्ये तुमची जी व्यावसायिक चाचणी आहे म्हणजेच कौशल्य चाचणी स्किल टेस्ट ती सुद्धा असू शकते. निम्नश्रेणी लघुलेखकसाठी सुद्धा 3 जागा 135 यासाठीचा जो निगेटिव्ह मार्किंग पॅटर्न आहे तो वेगळा आहे, यामध्ये जास्त निगेटिव्ह मार्किंग आहे. यानंतर पाहू शकता लघुटंक लेखकसाठी सुद्धा 9 जागा 140 प्लस जो कट ऑफ आहे हा जाऊ शकतो सेफ स्कोअरसाठीचा. आता कट ऑफ पाहूयात आपण कॅटेगरी प्रवर्गनीय आहे. तर ओपनसाठी 165 ते 170 हा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. नॉर्मलायझेशन नंतर ज्या शिफ्ट हार्ड आहेत त्यांचे गुण वाढणार आहेत, म्हणजे 130 140 असतील ते 160 पर्यंत जाऊ शकतात, 150 पर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे 165 170 हा ओपनसाठी असेल. OBCसाठी 155 ते 160, EWSसाठी 150 ते 152 पर्यंत जाईल. त्यानंतर पाहू शकता SEBC प्रवर्ग 145 ते 148, ST प्रवर्ग 140 ते 145, SCसाठी 135 ते 140 आणि NT प्रवर्गासाठी 135 ते 138. त्यानंतर खेळाडू 125, 120 ते 125, त्यानंतर माजी सैनिक 110, पदवीधर अंशकालीनसाठी 108, 105, 108 पर्यंत जाईल. भूकंपग्रस्त जे आहे 90, 95, 100च्या आतच राहील. अपंग जे आहे यांचा एक्झॅक्ट सांगता येणार नाही, कारण पाहू शकता एखाद्या उमेदवाराला 150 असेल आणि एकच जागा असेल तर तोच कट ऑफ असणार आहे, पण 120 प्लस हा नक्कीच असणार आहे अपंगांसाठीचा. तर अशा पद्धतीने पूर्णपणे नॉर्मलायझेशन नंतरचा कट ऑफ थोडासा जास्त वाढणार आहे, थोडासा अप जाणार आहे. लवकरच याबद्दलची एकदम खात्रीलायक माहिती उपलब्ध होईल जेव्हा रिझल्ट उपलब्ध होईल तेव्हा. ICDSचा तुम्ही रिझल्ट चेक केलात तर 170 पेक्षा जास्त कुणालाच नाही आहेत अंगणवाडी मुख्य सेविका, त्यामुळे हाच अशा पद्धतीने हा कट ऑफ आहे हा नॉर्मलायझेशन नंतरचा लागण्याची शक्यता आहे. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की अंतिम निकाल जो आहे म्हणजे उमेदवारांची मार्क लिस्ट, गुणतालिका आणि निवड यादी ही कधीपर्यंत येऊ शकते. तर रिझल्ट पाहू शकता, आता दुसरी उत्तर तालिका आता उपलब्ध झालेली आहे, म्हणजे पुढच्या 20 दिवसामध्ये जो अंतिम निकाल आहे गुणतालिका ही येण्याची शक्यता आहे. मार्क लिस्ट आणि निवड यादी आणि प्रतीक्षा यादी पुढच्या 15 दिवसामध्ये जाहीर होईल, म्हणजे 100% याच महिन्यामध्ये जो निकाल आहे अंतिम निकाल हा जाहीर केला जाऊ शकतो समाज कल्याण विभागाच्या 239 जागांसाठीचा. अशा पद्धतीने ही अत्यंत महत्त्वाची अपडेट, मार्क्स किती वाढू शकतात, त्याचबरोबर कट ऑफ जो आहे नॉर्मलायझेशन नंतरचा किती असू शकतो. तुम्ही डिटेलमध्ये माहिती पाहण्यासाठी ICDSची एक जर लिस्ट तुम्ही चेक केलीत तर त्यामध्ये तुम्हाला अंदाज येईल नॉर्मलायझेशन नंतर मार्क्स कशी कमी जास्त झालेले आहेत आणि कट ऑफ हा कसा लागू शकतो. डिटेलमध्ये पुढच्या महत्त्वाच्या अपडेट सगळ्या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.